कागलमधील छत्रपती शिवाजीनगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि सामाजिक उपक्रम राबवत साजरी करण्यात आली. कागलसह शिवाजीनगरमधील नागरिक प्रल्हाद कांबळे, अनिल शिंगे, मनोज गाडेकर, कुमार मोरे, सचिन गाडेकर, नेताजी घस्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जॉयसी सोनुले यांचा प्रथम क्रमांक, सानिका पवार यांचा द्वितीय क्रमांक तर गौरी सोनुले यांचा तिसरा क्रमांक आलाय. उत्तेजनार्थ मानसी गाडेकर मानसी गाडेकर, सानवी गाडेकर आणि सानिका गाडेकर यांना गौरवण्यात आलं. संगीता कांबळे, लता शिंगे, नेताजी घस्ते, धनाजी गाडेकर, सूर्यकांत कांबळे यांनी या स्पर्धेसाठी बक्षीस देऊन सहकार्य केलं. विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजीनगरमधील सर्व नागरिक यांनी सहभाग नोंदवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. कागल प्रतिनिधी, मराठी S news.